खानदेशी वांग्याचं भरीत ही एक अशी रेसिपी आहे जिचं नाव कळलं तरी तोंडाला पाणी सुटतं. नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. खानदेश म्हटलं ना की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे झणझणीत चवीची मेजवानी आणि या मेजवानीचा राजा म्हणजे खानदेशी वांग्याचं भरीत. आज आपण बघणार आहोत अस्सल जळगाव स्टाईलने शेंगदाणे घालून बनवलेले गावरान भरीत. चव अशी की तुम्ही बोटं चाकत राहाल. तर बघा, ह्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ना हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओजला लाईकही करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. चला तर आपण साहित्य बघूया. बघा, मी वांगी घेतलेली आहेत पाच, त्याच्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि दोन भाग करून घेतलेले आहेत त्याचे असे. कोथिंबीर घ्यायची, दहा बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या, त्यानंतर मेथी घेतलेली आहे, सात आठ आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घ्यायचा, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. चला तर आपण सर्वप्रथम आता वांगी भाजून घ्यायची. वांगी स्वच्छ धुवून पुसून आणि त्याला तेल लावून घ्यायचं हाताने आणि ते आता आपण भाजून घेऊया एक एक करून. वांगी ही ना आतपर्यंत भाजली गेली पाहिजे, त्याच्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, तर इथे घाई करायची नाही. बघा, आता एका बाजूने भाजली गेली तर असं पलटी करून पुन्हा दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायची. बघा, इथल्या स्टेजपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वांगी सगळी भाजून झाल्यानंतर आपण आता मिरच्याही भाजून घ्यायच्या आहेत. ही पण सर्वात महत्त्वाची स्टेप आहे की आपल्याला मिरच्याही भाजूनच घ्यायच्या आहेत वांग्याच्या भरीतसाठी, तेव्हा त्याची जी चव आहे ना ती खूप अप्रतिम लागते, म्हणून मिरच्याही आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत.
बघा आपल्याला ह्या मिरच्याही आपण भाजून घेतल्या. आता आपण खलबत्ता घेणार आहोत आणि त्यामध्ये आता बघा आपण दहा बारा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. लसूणही थोडा जास्तीचाच घ्यायचा. आधी लसूण ठेचून घेऊया आपण. त्याच्यानंतर लसूण ठेचून झाल्यानंतर आपण आता आलं पण ठेचून घेऊया. आता ह्या मिरच्या घालूयात. आता हा आपण एक जाडसर असा ठेचा बनवणार आहोत मिरचीचा. बघा इतका जाडसर आपण हा ठेचा बनवून घेतला मिरचीचा. आता कढई ठेवणार आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. अर्धा चमचे जिरे घालून घेऊया. कढीपत्ता घालून घेऊया त्यामध्ये आता. आणि हा एक मी कांदा बारीक चिरून घेतला होता. कांदा एकच का घ्यायचा, तर कांद्याच्या पातीला पण कांदा असतो ना, तोही आपण त्यामध्ये घेतलेला आहे बारीक चिरून. तर आता हे आपण छान तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर आपण बघा शेंगदाणे आहेत तेही घालूया त्यामध्ये. बघा आपण हा मिरचीचा ठेचा बनवला होता तो त्यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया थोडी. तर हे सगळं आपण एकत्र करूयात. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. मसाले हे तीनच घालायचे आपल्याला, हळद, धने पावडर आणि गरम मसाला. आता हे सगळं एकत्र केल्यानंतर त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली मेथी घालणार आहोत. हे परतून घेऊयात. त्यानंतर आपण बघा कांद्याची पात आहे ना, ती पण बारीक चिरून घेतली होती, ती त्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. बघा, आपण हे वांग्याचे जे देठ आहेत आणि वरचा जो काळपटपणा आहे तो आपण एका बाजूला केला आणि वांगी जे आहेत ना ते आपण आता स्मॅशरने असे स्मॅश करून घेतले. बघा, ते त्यामध्ये घालणार आहोत आता आपण वांगी. ही भरताची जी वांगी असतात ना ती वेगळ्या वेगळ्या प्रकारची असतात. तुम्ही मार्केटला गेलात ना तिथे सांगितलं ना भरताची वांगी तर तुम्हाला लगेच देतील. चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊयात. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊया. बघा तर आपलं गरमागरम खानदेशी भरीत रेडी आहे. तर इतका सुंदर घरात वास दरवळतो ना, तुम्ही ही क-, ही जी भरीत आहे ना तुम्ही ते बाजरीची भाकरी किंवा पुरीसोबतही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. असा अशाच अस्सल गावरानी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.